नमस्कार, Pooja's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवूया सोयाबीन वड्यापासून आणि बटाट्यापासून झटपटीत तयार होणारे पॅटीस. खायला अतिशय खमंग आणि चवदार आणि लवकरात लवकर होणारे. तर करूया तयारी. इथे घेतला आहे शंभर ग्रॅम सोयाबीन वडा, दोन मध्यम आकाराचे बटाटे, मीठ, लाल तिखट, हळद, जिरे लसण पेस्ट, कोथिंबीर आणि बेसन पीठ. आता सोयाबीन वड्याला पाच मिनिटं वाफ देऊन घेऊया. सोयाबीन वडा पूर्ण नरम झालेला आहे. आता घेऊया काढून. तोपर्यंत टाकूया बटाटे उकडायला. सोयाबीन वड्यामध्ये थंड पाणी घालून त्यामधलं हाताने पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आणि घेतलेला वडा मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचा. बटाटे उकडल्याच्या नंतर थंड करायला ठेवायचे. बटाटेसुद्धा हाताने बारीक करून घ्यायचे. बटाटे आणि सोयाबीन वडा मिक्स करून घेऊया. त्यामध्ये घालू बेसन पीठ, चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, जिरे लसण पेस्ट आणि कोथिंबीर. आता हे मिश्रण पूर्ण मिश्र करून घ्यायचं. त्यामध्ये पाणी नाही घालायचं. आता टाकूया पॅनमध्ये तेल.
तेल गरम झाले की त्यामध्ये त्या मिश्रणाचे छोटे छोटे गोल आकार देऊन पॅटीस तयार करून ठेवायचे. आणि दोन्ही साईडला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. छानपैकी सोनेरी रंग आलेला आहे. दोन्ही साईडना खरपूस भाजून घेतल्याच्या नंतर गरम गरम पॅटीस तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. रेसिपी नक्की ट्राय करा. धन्यवाद.